नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक असे पदार्थ नाही बघणार आहे. आज आज आपण रेसिपी न बघता आपण आज टीप बघणार आहे. मी आता लसूण सोलायची पद्धत तुम्हाला सांगणार आहे. हा लसूण सोललं की नखं पण दुखतात बघा. तर आता काय करायचं, हे सगळं काढून घ्यायचं आणि एक बाऊल घ्यायचं आहे. बाऊलमध्ये साधं पाणी घ्यायचं आहे, थंड सॉरी नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्या अशा हे करायचे, पाकळ्या करायच्या आहेत, पूर्ण काढून घ्यायचं आहे हे या पद्धतीने. या पद्धतीने सगळं काढून घ्यायचं आहे आणि पाण्यात टाकायचं आहे. हे मी असं करून घेणार आहे. या पद्धतीने मी सगळे असे लसूण सगळ्या पाकळ्या काढून घेतल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्या पाण्यात टाकायचे आहेत आणि आपल्याला हे दहा मिनटं असं ठेवायचं आहे आणि दुसरी कामं. पाण्यात टाकल्यामुळे आपल्या लसूण लगेच सोलला जातो, काही वेळ लागत नाही, पाच दहा मिनटंच फक्त लागतात, काही झंझट नाही. लगेच एक दोन मिनटात आपला लसूण सोलून होतो. फक्त पाण्यात घालायचा, तोवर आपली दुसरी कामं करायची. इथे आपले लसूण पाहू शकता तुम्ही, दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण हे करून बघूया. काही नाही, फक्त असा कट द्यायचा आहे सुरीनी, कडक असतं ते, आणि फक्त असं काढायचं आहे साल त्याचं, इझिली निघतं, पाहू शकता तुम्ही. आपला इथं लसणाचा साल काढून झालेले आहे, पाहू शकताय, अजिबात वेळ लागत नाही. एक काढून दाखवते अजून एक तुम्हाला. हे असं सुरीने कट करायचं आणि फक्त प्रेस करून दाबायचं. अशा पद्धतीने मी सगळे लसूण सोलून घेणार आहे. या पद्धतीने पाणी घालून ठेवायचं फक्त. खूप छान पद्धत आहे लसूण सोलायची, सोपी पद्धत आहे एकदम. या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्ही इथं पाहू शकताय आपले हे छान लसूण असे सोलून झालेले आहेत. जर तर तुम्हाला पाण्यात नसेल ठेवायचं तर तुम्ही फ्रीजमध्ये एक अर्धा एक तास तरी ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवलं तरी साल वगैरे निघून जाईल. आता आपण दुसरी टीप पाहूया. आता दुसरी टीप आहे, हे लिंबू आहेत. लिंबू खराब होतात बघा, असं पिशवीमध्ये कोण कोण पिशवीत ठेवतो, कोण कोण अशा प्लॅस्टिकच्या डब्यात वगैरे ठेवतं. तर आता मी पिशवीत ठेवले, तर एक असं लिंबू थोडं खराब व्हायला लागलेलं आहे. तर काय करायचं, पेपर असतात ना आपले, न्यूजपेपर असतात, त्यात एक एक स्वच्छ पहिले धुवायचे, कोरडे करायचे लिंबू. ते पेपरमध्ये असे गुंडाळून घ्यायचे कागदामध्ये, असे छान रोल करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, सगळे करून घेते मी इथे. हे असे छान पॅक करायचे. तुम्ही इथं पाहू शकता मी हे लिंबू असे छान कागदामध्ये गुंडाळून घेतलेले आहेत. आणि हे असे आपल्याला तुम्ही पिशवीमध्ये सुद्धा ठेवू शकता, नाहीतर तुमच्याकडं जर प्लॅस्टिकचा डबा वगैरे असेल तर तुम्ही ठेवू शकता. जवळजवळ हे पंधरा दिवस महिनाभर खूप छान राहतात, ते असे होत नाही, खराब होत नाही अजिबात. आता हे खराब झाले, मी पिशवीमध्ये ठेवलं होतं तर. तर या पद्धतीने आपले लसूण सोलायची सोपी पद्धत आणि लिंबू कसं ठेवायची ती पद्धत दाखवलेली आहे. तुम्हाला या दोन्ही टिप कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगा. तर आता पाऊस पण खूप पडतोय, आवाज येतो आहे ना माझा व्यवस्थित? तर टिप्स आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.